मंदिरं खुली करण्यासाठी भाजपच्या वतीनं आज राज्यभरात लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. कोल्हापुरात मिरजकर तिकटी इथल्या उपोषणादरम्यान जो प्रकार घडला त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांची चांगली धांदल उडाली. नेमकं काय घडलं बघूयात.
आता हे दृश्य बघितल्यावर तुम्हाला नेमकं कुठं आणि काय घडतंय हे लवकर समजलं नसेल. हा प्रकार घडलाय भाजपच्या कोल्हापुरातील आंदोलनाच्या ठिकाणी. भाजपच्या आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा नेमकं काय घडतंय हे लवकर समजतच नव्हतं. जेव्हा काहीतरी वेगळं घडतंय हे समजलं तेव्हा जे चाललंय ते थांबवायचं कसं यासाठी कार्यकर्त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. तर त्याचं झालं असं, मिरजकर तिकटी इथं मंदिरं खुली करण्याच्या मागणीसाठी केलेल्या उपोषणाच्या ठिकाणी एका आंदोलक महिलेच्या अंगात संचारलं. आंदोलनाच्या ठिकाणी वाद्यांचा आवाज, पेटता कापूर हे सगळं वातावरण त्यासाठी पुरेसं ठरलं होतं. काही कळायच्या आतच केस मोकळे सोडून ती महिला घुमायला लागली आणि भाजप कार्यकर्त्यांना नेमकं काय करावं हे सुचेना. याच दरम्यान कुणी त्या महिलेच्या गळ्यातील भाजपचा स्कार्फ काढून घेत भाजपचा याच्याशी संबंध नाही अशी केविलवाणी धडपड केली, तर कुणी त्या महिलेला शांत करण्यासाठी प्रयत्न केले. याच वेळी हा सगळा प्रकार टिपण्यासाठी माध्यमांचे कॅमेरे सरसावले होते. अर्थात हे दृश्य प्रसारित होऊ नये यासाठी भाजप पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. भाजपच्या आंदोलनाच्या ठिकाणी एका आंदोलकाच्या अंगात संचारल्याचा हा प्रकार सर्वदूर पोहोचला.